नमस्कार, SMR news channel मध्ये आपले स्वागत आहे. India versus Pakistan operation white wash एक अफवा की सत्य? India Vs Pakistan पुन्हा एकदा या दोन शत्रू राष्ट्रांमधील संघर्ष चर्चेत आहे आणि चर्चेत आहे ऑपरेशन व्हाईट वॉश. भारतीय काडीच्या तांडवाने तब्बल 140 पाकिस्तानी सैनिकांचा मृत्यू हे ऐकून थरकापच उडतो. पण खरोखरच हे घडलं होतं का? ही खरी गोष्ट आहे की फक्त एक प्रपोगंडा? वर्ष होते 2012. पाकिस्तानच्या उत्तर वझिरिस्तान भागात झालेल्या एका भीषण हल्ल्याला भारतावर ढकलण्यात आलं. तेव्हाच्या गायारी सेक्टरमधील सियाचीनाच्या जवळ एक धक्कादायक घटना घडली. ती रात्र पाकिस्तानी सैनिकांसाठी काळ रात्र ठरली होती. बर्फाच्छादित त्या बेसवर अचानक सगळं शांततेचं साम्राज्य उद्ध्वस्त झालं. सभोवताली काळोखी आणि पांढऱ्या हिमशाखेचं भयानक सौंदर्य. त्या अंधारात एकामागो एक सैनिक मृत्यूच्या तोंडी गेले. तब्बल 129 सैनिक आणि 11 नागरिकांचा मृत्यू. आरोप थेट भारतावर. पाकिस्तानी लष्कर म्हणलं, ही भारताच्या काडीची कारवाई आहे. पण भारताने या आरोपाचं ठामपणे खंडन केलं. भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने स्पष्ट केलं, हा आरोप निराधार आहे. भारत अशा प्रकारचं काहीही करत नाही. घटनेचा तपशीलवार अभ्यास केला असता असे दिसते की ही एक प्राकृतिक हिमस्खलनाची घटना आहे. कोणत्याही प्रकारचा स्फोट किंवा हल्ला याचे ठोस पुरावे समोर आले नाही. पण पाकिस्तानने या घटनेचा राजकीय वापर केला. भारतातील काडीवर खापर फोडण्याचा प्रयत्न केला. तर मग प्रश्न उरतो, ऑपरेशन व्हाईट वॉश हे खरंच घडले होते का, की हे केवळ पाकिस्तानच्या अपयशाचं एक मुखवाट होतं? खरं काय आहे हे सांगायला आजही कोणतेही अधिकृत पुरावे नाही. पण युद्धाच्या मैदानात सत्य जेवढं स्पष्ट असतं तेवढंच प्रचार आणि अफवांचं धुकं ते झाकून टाकतं. SMR news, जिथे फक्त बातमी नाही तर सत्याची शोध घेतला जातो.